Amravati मनपा क्षेत्रातील अनेक प्रभागातील स्वच्छतेचा प्रश्न आजही कायम आहे. प्रभाग क्रमांक एक शेगाव रहाटगाव येथील परिसरात गेल्या कित्येक दिवसापासून कचऱ्याची घंटागाडी कचरा जमा करण्याकरता येत नाही. स्वच्छता विभागाची यंत्रणा कुठलीही सक्षमरित्या काम करत नसल्यामुळे गेल्या दोन ते तीन महिन्यापासून स्थानिक नागरिकांच्या घरासमोर कचरा हा तुंबलेला आहे. यामुळे येथील नागरिक त्रस्त झाले. यावर वारंवार तक्रारी देऊन सुद्धा दुर्लक्ष होत आहे. मात्र मनपा प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही. अखेर प्रहार पदाधिकारी चंदू खेडकर यांच्या नेतृत्वात रामपुरी कॅम्प येथील मनपा झोन कार्यालयात कचरा फेको आंदोलन करून प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न करण्यात आला. स्थानिक नागरिकांनी गोळा केलेला कचरा हा महानगरपालिकेच्या झोन कार्यालयात टाकून दिला. यावर चंदू खेडकर यांनी मनपा प्रशासनावर चांगलाच संताप व्यक्त केला.
आज आम्ही Amravati महानगरपालिकेच्या क्षेत्रीय कार्यालयात आलेलो आहे. गेल्या तीन दोन तीन ते चार महिन्यापासून प्रभाग क्रमांक एकमध्ये कचऱ्याची घंटागाडी येत नाही, कचऱ्याचं संकलन केंद्र बंद आहे आणि कचरा उचलला जात नाही. आम्ही एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून परिसरातील लोक आम्हाला वारंवार फोन करून विचारतात की कचरा कचऱ्याची गाडी येत नाही, कचऱ्याचं काय करायचं, हे वारंवार प्रशासनाला आम्ही सांगतोय आणि प्रशासनाला कुठलीही जाग येत नाही. प्रशासन अत्यंत सुस्त झालेलं आहे. महानगरपालिकेचा स्वच्छता विभाग एवढा दुर्लक्षित झालेला आहे की महानगरपालिकेचा स्वच्छता विभाग सामान्य माणसाच्या जीवनाशी निगडीत असलेला कचरा, स्वच्छता, नाल्या स्वच्छ. शेगाव रहाटगाव रोडवर अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे, तेरा चौदा मंगल कार्यालय आहेत, लाखो लोक दिवसाला जाणं येणं करतात. त्या रोडवर नालीचं पूर्ण पाणी रोडवरून वाहून राहिलेलं आहे गेल्या तीन दिवसापासून. प्रशासनाचे लोकसुद्धा जाता येतात, लाज वाटत नाही त्यांना की आपण ह्या व्यवस्थेला कुठेतरी दुरुस्त केलं पाहिजे, नालीचं सांडपाणी रस्त्यावर येणारं जे पाणी आहे हे थांबलं पाहिजे, ते बंद झालं पाहिजे. याचा निषेध म्हणून आज आम्ही इथं महानगरपालिकेच्या कार्यालयात हा कचरा आणून टाकला की यांना लाज वाटायला पाहिजे की सामान्य माणसांना काय त्रास होत असेल म्हणून. त्यांच्या घरात आठ आठ दहा दहा दिवसापासून, पंधरा पंधरा दिवसापासून, एका एका महिन्यापासून कुजलेला कचरा आम्ही या महानगरपालिकेत आणून टाकला. आज हा महानगरपालिकेच्या क्षेत्रीय कार्यालयात आणून टाकला. जर पुढील तीन दिवसात महानगरपालिकेनं यावर निर्णय घेतला नाही तर आम्ही हा कचरा याच्यानंतरची पुढची स्टेप महानगरपालिकेच्या प्रमुख कार्यालयात स्वच्छता विभागात नेऊन टाकणार आहे. त्यानंतर सुद्धा जर सुधारणा झाली नाही तर ही हा कचरा जो आहे, जो जमा झालेला डांबलेला कचरा आहे, हा कचरा आम्ही महानगरपालिकेच्या संबंधित सर्व जबाबदार अधिकाऱ्यांच्या घरात नेऊन टाकणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि महानगरपालिकेनं पुढील तीन दिवसात पूर्ण व्यवस्था जर कचऱ्याची व्यवस्था जी केली नाही तर महानगरपालिकेला गंभीर स्वरूपाचे याचे परिणाम भोगावे लागतील. कारण महानगरपालिकेचा स्वच्छता विभाग हा सामान्य माणसाच्या जीवनाशी खेळत आहे. हा पूर्ण कचरा लोकांच्या घरात आहे, नाल्यात तुंबलेले आहेत. याची वारंवार माहिती महानगरपालिकेच्या प्रशासनाला दिली. महानगरपालिकेचं सुस्त प्रशासन, अत्यंत झोपलेलं प्रशासन हे केव्हा जागे होईल याची आम्ही वाट पाहतो आणि जर हे जागे जर झालं नाही तर आम्ही याला लाता मारून उठवल्याशिवाय राहणार नाही.